सांगलीच्या बुधगाव येथे जिव्हाळा फाउंडेशन या संस्थेनं आयोजित केलेले उन्हाळी शिबिर नुकतेच पार पडले. सालाबादप्रमाणे यंदाही या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये पंचक्रोशीतील मुलांना विविध गोष्टी शिकवण्यात आल्या. यामध्ये AE reports Ashta यांनी ड्रोन उड्डाण प्रशिक्षण, रविराज जाधव यांनी चित्रकला, वैभव बंडगर विद्या, डॉक्टर संजीव निटवे यांनी अंतराळ निरीक्षण, प्राध्यापक युगेन कुलकर्णी यांनी विज्ञानातील प्रयोग, अमित बागेवाडी यांनी इलेक्ट्रिकल तंत्रज्ञान, प्रभू दरूरमठ प्लंबिंग तंत्रज्ञान, शिवप्रसाद वसवाडे यांनी पारंपरिक खेळ, डॉक्टर भोपाल शेळके यांनी प्रथमोपचार, मेजर शिवाजी वाघमोडे यांनी रायफल शूटिंग, SANGLI मिरज कुपवाड मनपा अग्निशमन दल यांच्याकडून अग्निशमन प्रतिबंध प्रशिक्षण सदर कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले. सदर शिबिर सरोज उद्यान बुधगाव या ठिकाणी पार पडले. यासाठी Geetatai Patil, Shivaji Patil, crazy ice cream, Pawan Patil, Vinayak Bhakare, Balaji graphics, Balaji caterers, hotel Dattaraj आदींचे सहकार्य लाभले. या शिबिराचे संयोजन अध्यक्ष प्रशांत मुळीक, किरण मुळीक, सुभाष पोद्दार, विठ्ठल कोळी, संजय कडते, मनोजकुमार मुळीक, विजय उंटवाले, महादेव चव्हाण, सिद्धार्थ गोकावे, राजवर्धन मुळीक यांनी केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.